दोन वर्षाखाली आलो होतो आपण. नाही काय होती?
ही मराठवाडा खादी ग्रामोद्योग समिती येथून मी महाबळेश्वर मठपती इथला व्यवस्थापक आहे आणि ही संस्था खादी ग्रामोद्योग आयोगद्वारा रजिस्टर्ड आहे. संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये खादी ग्रामोद्योगचे जे स संस्था आहेत ते के व्ही I सीद्वारा रजिस्टर्ड आहेत. त्या त्या राज्यातमध्ये शासनाकडून मागणी होते राष्ट्रध्वजाची, त्या संस्थेमार्फत आमच्या संस्थेला ऑर्डर येते आणि त्या स संस्थेला आम्ही पुरवठा करतो इथून.
यावर्षी किती ऑर्डर आलेली आहे?
यावेळेस आत्तापर्यंत जवळपास पंचावन्न लाख रुपयापर्यंत झालेले आहे आजच्या डेटला आणि उत्पादन एक कोटी पन्नास लाखापर्यंत आहे.
काय कोणत्या कोणत्या साईजचे ध्वज इथून?
आमच्या इथे राष्ट्रध्वज सगळ्यात मोठा चौदा फीट बाय एकवीस फीट, त्याच्यानंतर आठ बाय बारा, सहा नऊ, चार सहा, तीन साडेचार, दोन बाय तीन आणि छोट्या कार्यालयासाठी दीड बाय सव्वा दोन या ह्या प्रकारचे साईज तयार केले जातात.
एकूण किती कारागीर आहेत?
इथून एकूण सहा कारागीर आहेत, चार शिलाईवाले आहेत, एक इन्चार्ज आहेत आणि एक दोरी गरडी लावणेवाले, एकूण सहा आहेत इथे.